नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत भारतातील राज्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कुठल्या राज्यामध्ये कापसाला किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव तसेच शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर माहितीसाठी रोज माहिती मिळणार. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पोंडिचेरी. पोंडिचेरीला कापसाला भाव मिळत आहे क्विंटल मागे सहा हजार सातशे पस्तीस रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सहा हजार रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश कापसाला भाव मिळत आहे, सर्वात कमी भाव हा आंध्र प्रदेशमध्ये मिळत आहे शेतकरी बंधूंनो, तो मिळत आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर यानंतरची बाजार समिती आहे ओडिशा. ओडिशीला ओडिशाला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटल सात हजार चारशे रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे तमिळनाडू. तमिळनाडूला कापसाला भाव मिळत आहे नऊ हजार सातशे तेहतीस रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे मध्य प्रदेश.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते भारतातील आजचे कापसाचे चालू बाजारभाव.
मध्य प्रदेशमध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला नऊ हजार आठशे रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे पंजाब.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकर पोहोचणार व तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
पंजाबला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सहा हजार शंभर रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे महाराष्ट्र. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये सुद्धा कापसाला चांगला हमी भाव मिळत आहे, तो सुद्धा सुरुवातीला.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर याचे हे नक् याचे हे सांगणे नक्कीच आहे की भविष्यामध्ये सुद्धा कापसाला भाव नक्कीच चांगला मिळणार.
धन्यवाद.
तर महाराष्ट्रामध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला आठ हजार चारशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल. तर यानंतरची बाजार समिती आहे कर्नाटक. कर्नाटकला सर्वात जास्त भाव मिळत आहे शेतकरी बंधूंनो प्रति क्विंटलला, तो म्हणजे दहा हजार चारशे सत्तर रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे राजस्थान. राजस्थानला कापसाला भाव मिळत आहे सुरुवातीलाच सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर यानंतरची बाजार समिती आहे गुजरात. गुजरातला भाव मिळत आहे कापसाला प्रति क्विंटलला नऊ हजार सातशे रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे हरियाणा. हरियाणा कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला आठ हजार चारशे रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे तेलंगणा. तेलंगणाला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला नऊ हजार तीनशे त्रेचाळीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते भारतातील आजचे कापसाचे चालू बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकर पोहोचणार व तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.